Shiv Sena Shinde गटाचं ऑपरेशन टायगर सध्या चांगलं चर्चेत आहे. ऑपरेशन टायगरमुळे ठाकरे गटाला खिंडार पडण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांसह पुण्याचे 3 माजी आमदार शिंदेंच्या संपर्कात असल्याचं म्हटलं जात आहे. तर महाविकास आघाडीतले 6 मोठे नेतेही शिंदेंच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. पडद्यामागून शिंदेंचं ऑपरेशन टायगर सुरू असल्याचं समजत आहे. काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि हुसेन दलवाई हे दोन्ही नेते शिंदेंना भेटल्यानंतर या चर्चा आता आणखीनच रंगू लागल्या आहेत.
हा प्रवेशाचा ओघ सुरू आहे. आता दररोज लोक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून, मग नगरसेवक, काल पण अहिल्यानगर आपलं नगरचे महापौर 12 नगरसेवक आले, मुंबईचे नगरसेवक आले. मुंबईचे जवळपास 45 नगरसेवक उबाठाचे शिवसेनेमध्ये दाखल झाले आतापर्यंत. तुम्ही आता नवीन काय मिशन काढलंय?
धंगेकरांनी भेट.
मला शंका आताच काय येऊ लागली?
पुण्यात ताकद वाढली, शहराध्यक्षांनी ताकद वाढवली, पुण्यात नाना भानगरेंनी ताकद वाढवली.
शंका नाही साहेब, ताकद वाढतीये. एकीकडे विरोधक आता सक्षम राहिलेले नाहीत आणि त्यात.
पुण्यामध्ये शिवसेना मजबूत आहे, आणखी मजबूत होईल.